तर RSSच्या ऑर्गनायझर साप्ताहिकातील टीकेला आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. तर महाराष्ट्रातील पराभवाचं खापर आमच्यावर नको, अजितदादांच्या राष्ट्रवादीनं हा संघावर पलटवार केलेला आहे. पराभवाचा ठपका राष्ट्रवादीवर ठेवता येणार नाही अशी एक्सपोस्ट उमेश पाटील यांनी केली आहे. तर भाजपाचा विजय झाल्यास संघाच्या नियोजनामुळे आणि पराभव अजितदादांमुळे कसा, असा सवाल अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी संघाला उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि जनतेचा रोष कुणाविरोधात हे समजून घ्या, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं आता संघावर हल्लाबोल केलाय. तर या दोघांनीही नेमकी काय एक्सपोज केलेली आहे पाहूयात. भारतीय जनता पार्टीचा विजय झाला तर संघाच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे आणि पराजय झाला तर अजितदादांमुळे. महाराष्ट्राच्या जनतेचा रोष कुणावर आहे हे समजून घ्या. लिहिता आणि बोलता आम्हाला पण येतं. लेख लिहून महायुतीत मिठाचा खडा टाकू नका. पराभवाचा ठपका राष्ट्रवादीवर ठेवता येणार नाही. आमची महायुती दीर्घकाळाची आहे आणि त्यामुळे अजित पवार हे भाजपाबरोबर यापुढेही असतील. आता आमचे लक्ष विधानसभा निवडणूक आहे. महायुतीमध्ये कोणताही वाद नाही, मतभेद नाही. झालेल्या चुका विधानसभा निवडणुकीत सुधारल्या जातील, अशी पोस्ट एक्सपोस्ट उमेश पाटील यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. RSSच्या ऑर्गनायझर साप्ताहिकातील टीकेला आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्रातील पराभवाचं खापर आमच्यावर नको, असा पलटवार अजितदादांच्या राष्ट्रवादीनं आता संघावर केल्याचं पाहायला मिळत आहे.